आठ दिवसापासून मरेन उपोषणात बसलेलो आहे याबाबत हे जे, जे नऊ लोक आहेत या नऊ लोकांचं कापील गावामध्ये कोणतंही मालकी हक्क नसताना त्यांची बनावट पद्धतीने आधार कार्ड तयार करून मतदान नोंदणी केलेली आहे याबाबत आज मी पुरावे सादर करीत आहे यामध्ये शीतल सुरेश सावंत शीतल सुरेश सावंत ही विचूत सिंगापूर विचूद मतदारसंघातली व्यक्ती आहे तिचं या मतदारसंघात नाव आहे निवडणूक निर्णय अधिकारी यांनी हे नाव कमी न करता कापील मतदारसंघामध्ये का वाढवलं तसेच संजय मदने नरसिंहपूर इस्लामपूर मधलं नाव आहे त्याच या मदर यादीत नाव आहे आणि कापील यादीत नाव वाढवलेलं आहे मधुकर हनुमंत इस्लामपूर तालुक्यातील शिर्डी गावातील व्यक्ती आहे तिथं पण मद्यादी तिचं नाव आहे कापील गावामध्ये तिचं नाव पहिल्यांदा वाढवलेलं आहे किशोर जाधव ही व्यक्ती रेट्री बुद्रुक जी आहे त्याचं त्या रेट्री बुद्रुक मदर्यादीत पण नाव आहे आणि कापिलमध्ये ही नाव आहे स्वाती दीपक दीपक बाबर लग्ना आधीच नाव आहे स्वाती हनुमंत पाटील हे टेंबू व्यक्ती आहे दोन्ही ठिकाणी मतदार यादीत नाव आहे प्रियंका सुभाष चौरे लागदा आधीच नाव आहे त्याच रुपये या गावामध्ये यादीत नाव आहे आणि महत्वाचं या व्यक्तीच दोन हजार तेवीस मध्ये एक खरेदी पत्र झालेलं आहे त्या खरेदी पत्रामध्ये आधार कार्ड जोडलंय आधार कार्ड जोडलेलं आहे ते आधार कार्ड पत्ता रेटरे बुत्रुक लिहिलंय म्हणजे लग्न झाल्यानंतरचा पत्ता टाकलाय रेटरे बुद्रुकचं आधार कार्ड आहे मतदान यादीमध्ये नाव आहे का तळश मध्ये आणि कापील मध्ये पण नाव आहे आणि फ्लॅट खरेदी केलेला आहे जकितवाडी मध्ये कोयना वसती जवळ तसेच स्वाती सुनील मोरे ही किल्ले मजिंद्र गडाची व्यक्ती आहे तिचं त्या मतर्यादीत पण नाव आहे आणि तिचं हे ओरिजिनल आधार कार्ड आहे त्याच्यावरती पत्ता ही किल्ले मजिंद्र गडाचा आहे मग ह्या व्यक्तींच तसेच जे निवडणूक निर्णय अधिकारी सांगतात की आम्ही नाव कमी करायसाठी अर्ज भरणार भरलेला आहे परंतु माझी कुठलीही तक्रार निवडणूक अधिकाऱ्यांना केलेली नाही की त्यांची नावं कमी करा ह्यांनी जाणून बुजून त्या लोकांना पाठीशी घालायसाठी आणि ह्यांनी कुणाशी तरी आर्थिक तडजोड तर केल्याच्या कारणामुळे हे त्यांना मदत करीत आहेत माझी तक्रार आहे की ह्या लोकांच्या वरती फौजदारी गुन्हा दाखल करावा कारण आता प्रांत अधिकारी यांनी नोटीस काढली आणि पंचवीस तारीख दिलेली आहे तुमच्या सात नंबरच्या फॉर्मावरती परंतु तलाट्यांचा पंचनामा पाहिला तर त्याच्यामध्ये स्पष्ट लिहिले त्यांनी की ही लोक कापील गावामध्ये रहाती रा, आढळून आलेले नाही त्यामुळे ह्या लोकांना आम्ही नोटिसा देऊ शकलो नाही जर आता त्यांना नोटिसा दिल्या नाहीत तर ती लोक इथं येणार कशी आणि जर आता या प्रेंटच्या माध्यमातून मी एक रिक्वेस्ट करतोय की हे मी त्यांचे पूर्ण पत्ते दिलेले आहेत ह्या गावामध्ये जावा त्यांना नोटीस द्या त्यांना हजर ठेवा आणि त्या हजर राहिल्या कार्यक्रमाला त्यांना ओरिजिनल आधार कार्ड घेऊन यायला लावा त्यांची कि कापिल गावामध्ये जे तुम्ही कापिल गावाचा पत्ता बदललेला आहे त्या आधार कार्ड वरती त्या आधार कार्डचा पत्ता बदलताना तुम्ही कुठली डॉक्युमेंट जोडली जर तुमचं घर नाही रेशन कार्ड नाही तुमचं लाईट बिल मालकीचं नाही तर तुम्ही त्या आधार कार्डचा पत्ता बदलला कसा हे प्रांत अधिकाऱ्यानी त्या चौकशीत त्यांना विचरावं की ह्याने तो पत्ता कसा बदलला त्याच्यामुळे आता सध्या जे दोन डॉक्युमेंट गावलेत ह्याच्यावरती तरी डिपार्टमेंट पुलिस पुलीस आणि तुमचे निवडणूक निर्णय अधिकारी ह्या दोघांच्या वरती तरी आता गुन्हा दाखल करणार का त्याच्यामुळं मी आजपासून माझं मेडिकल चेकिंग आहे ते बंद केलेलं आहे कारण प्रशासन मुडधड झालेलं आहे त्यांना कोण उपाशी राहिलं कोण मेलं तर ह्याचं ते सुखसाह नाही त्यांना त्यांचा पगार येतो आहे त्याच्यामुळे त्यांना कुणाचंही देणं घेणं राहिलेलं नाही आज आठ दिवस झालं पाऊस पडतोय सगळीकडे पाणी करतात पण त्यांच्या दारात जो माणूस आठ दिवस झाला बसला आहे त्याची काळजीही करीत नाहीत त्यांना त्या माणसाला घालवायचं आहे अशी त्यांची अपेक्षा धारणा दिसत आहे त्यामुळं मी माझं आंदोलन तीव्र करण्यासाठी आजपासून मेडिकल चेकिंग बंद करीत आहे Oh you